महाराष्ट्रातील पुणे शहरात दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजनानंतर एका सर्वसामान्य गरीब कुटुंबात एक अद्भुत चमत्कार घडल्याचा दावा या व्हिडिओमध्ये करण्यात आला आहे. हा चमत्कार इतका रहस्यमय होता की संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला आणि पाहता पाहता याची चर्चा देशभर होऊ लागली. पुण्यामधील एका छोट्याशा घरात निखिल जाधव आणि प्रियंका जाधव यांचे मध्यमवर्गीय गरीब कुटुंब राहायचे. काबाड कष्ट करून जेमतेम परिस्थितीत ते आपला उदरनिर्वाह चालवत असत. त्यांचे पती सायकलचे छोटेसे दुकान चालवत असत. त्यांची आर्थिक स्थिती अत्यंत हालाखीची होती, परंतु त्यांच्या मनात अपार श्रद्धा होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्यांनी मोठ्या उत्साहाने दिवाळी साजरी केली आणि श्रद्धेने लक्ष्मीपूजन केले. त्यांची तयारी अगदी साधी होती. त्यांनी स्वतःसाठी नवीन कपडे न घेता फक्त मुलांना कपडे घेतले आणि फराळासाठी थोडेफार सामान खरेदी केले. लक्ष्मीपूजनाच्या रात्री त्यांचे घर आनंद आणि चैतन्याने भरलेले होते. हा चमत्कार प्रत्यक्षात घडण्यापूर्वी आदल्या रात्रीच याची चाहूल लागली होती. लक्ष्मीपूजनाची पूजा, आरती आणि नैवेद्य झाल्यावर रात्री सगळेजण गाढ झोपलेले असताना प्रियंका जाधव यांना अचानक एक आवाज आला. तो आवाज स्पष्ट होता. तो घुंगरू किंवा पैंजणांचा आवाज होता. हा आवाज थेट देवघराच्या दिशेने येत होता, जिथे त्यांनी लक्ष्मीपूजनाची मांडणी केली होती. जणू कोणीतरी महिला पैंजण वाजवत घरात प्रवेश करत आहे असा भास त्यांना झाला. सुरुवातीला त्यांना वाटले की हा भास असेल, पण आवाज पुन्हा ऐकू आला. या आवाजामुळे त्यांना रात्रभर झोप लागली नाही. त्या उठून पाहतात तर घरात कोणी नव्हते. सकाळी त्यांनी पतीला याबद्दल सांगितले, पण पतीने दुर्लक्ष करून स्वप्न पडले असेल असे म्हणून विषय टाळला. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून प्रियंका लक्ष्मीपूजनाची पूजा उचलायला देवघराशेजारी गेल्या, तेव्हा त्यांना तिथे एक अविश्वसनीय दृश्य दिसले. कुंकवाने माखलेली पावले उमटलेली होती. ही पावले त्यांच्या खोलीतून दरवाजातून आत येऊन थेट पूजेकडे आलेली दिसत होती. हा चमत्कार पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना लगेच आठवले की रात्री आलेला पैंजणाचा आवाज याच पावलांचा होता, जी पावले देवी लक्ष्मीची असणार. घाबरलेल्या प्रियंका यांनी त्वरित आपल्या शेजारणीला बोलावले. पावले पाहण्यासाठी शेजारच्या बायका जमा झाल्या आणि बघता बघता संपूर्ण गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांचा सुरुवातीला विश्वास बसला नाही. अनेकांना वाटले की प्रसिद्धीसाठी हा बनाव असावा. मात्र गर्दी इतकी वाढली की घरात पाय ठेवायला जागा नव्हती. काही लोकांनी त्या कुंकवाच्या पावलांवर डोकं ठेवून प्रार्थना करायला सुरुवात केली, तर काही लोक व्हिडिओ काढू लागले. याच दरम्यान काही पत्रकार आणि अधिकारी देखील घटनास्थळी आले. एका व्यक्तीने हा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकताच तो अक्षरशः वादळासारखा व्हायरल झाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला. या घटनेची नोंद आता देशाच्या इतिहासात होणार असल्याचा दावा व्हिडिओमध्ये करण्यात आला आहे.